निश्चितपणे ही नवी मुंबई शहरासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. शहर आपण फक्त स्वच्छ राहतं, तर स्वच्छ राहण्यासाठी जे नागरिक याच्यामध्ये शहरातले एवढे उत्साही असतात, त्याच्यामुळंच हे शहर निश्चितपणे आपण म्हणतो की स्वच्छ राहतो. महानगरपालिका जरी प्रयत्न करत असते, परंतु नागरिकांचा जो मोठ्या प्रमाणात सहभाग याच्यामध्ये मिळतो. आज आपण देशामध्ये 1 जुलैपासून खरं सफाई अपनाओ बीमारी भगाओ हे सुद्धा अभियान आपल्याकडे सुरू झालेलं आहे. आणि ह्या अभियानामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आज ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात डासांपासून उत्पत्ती होणारे जे आजार आहेत, विशेषतः डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांचंसुद्धा उच्चाटन करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठी वित्तीय आणि मनुष्यहानी होत असते. आणि हे जे अभियान आहे, हे अभियान आज डॉक्टर nanasahebdharmadhikari प्रतिष्ठानचे सगळे आपले श्री सदस्य, जवळजवळ 3000वर जास्त श्री सदस्य आज आपल्या या अभियानामध्ये सकाळी आज जर बघितलं असेल तर पावसाळ्याचा जर दिवस असला तरी सर्वजण याच्यामध्ये एकदम उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. आणि मला खात्री आहे की हे शहराचं जे मानांकन आहे हे उंचावण्यामध्ये निश्चितपणे आजच्या उपक्रमाने भर पडेल.